सुस्वागतम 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 सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे आणि आपल्या समोर प्रस्तुत करताहेत भक्त कुंडली ही पौराणिक कथा आहे भक्त आणि भगवंताची भक्तीच्या शक्तीची मातृपितृ देवभूच्या महात्म्याची भक्त कुंडली आणि विठवाची

त्याची मांडी पोखरू लागला त्यांना असह्य वेदना होऊ लागल्या मांडीवर जखम झाली रक्त वाहू लागलं पण तरीही पुंडरीकांची मातृत्व सेवा अभियान चालूच होती आई वडिलांच्या प्रति त्याचं समर्पण पाहून भुंग्याच्या रूपात असलेले श्रीकृष्ण भारावून गेले कुंडलीकरण अत्यंत प्रसन्न होऊन ते आपल्या मूळ रूपात प्रकट झाले

तुला दर्शन देण्यासाठी मी इथे आलो आहे ये मला साक्षात श्रीकृष्ण आपल्या दाराशी आलेले पाहू तो कहीव परंतु आई वडिलांच्या सेवेमध्ये व्यत्यय येऊ नये म्हणून तो नम्रपणा मिळाला देवा आपण माझ्या दारी आला हे माझं परम भाग्य पण मी माझी मातृसेवा झाल्याशिवाय येथून उठू शकत नाही पण बडबड थांबा ह्या गरीबाच्या घरात आपल्याला देण्यासाठी योग्य असं आसन नाही देवा हे पंढरपूर क्षेत्र चंद्रभागेने पावन केले येथे जलशुद्धी मिळते त्या तीरावर हे स्थान पावन क्षेत्र म्हणून ओळखले जावं देवा ह्या भक्ताचा आपल्या चरणी एक मागणं आहे वी म्हणजे ज्ञान ठोबा म्हणजे आकार हेच रूप मला दिसलं तसच ज्ञान रूपी विठोबाचा अवतार तू युगान युगे तुझ्या भक्तांना हेच रूप दिसून दे तुझ सावळ रूप सगळ्यांना दिसून दे देवा सगळ्यांना दिसून दे असं म्हणा कुंडलिकानं जवळची वेट श्रीकृष्णांच्या दिशेनं फेकली या भेटेचा आसन करून आपण याच्यावर उभं राहू तथाच गत जमतीचा राजा जखम देतो या जनते तुला दर्शन देण्याच विपी पाहत कुक्कुट स्वामींच्या नंतर माता पिता सेवा करना तू थोर तपस्वी होना रहेस कोणत्या ही साधने पेक्षा ही सेवा अधिक थोर आणि पवित्र आहे जे माता पित्यांचा आदर करता त्यांची सेवा करता त्यांच्या आत्माचा वरदा असता तुला जो वर मागायचा असेल पुंडलिका जे माता पिता ईश्वर मान की सेवा करते ती सेवा माझा चरणी झुकते ते कळे काळा प्रमाण करते जे माझे दर्शन घेते त्यांच्या भक्ति ज्ञानात वाट होते तुझे इच्छे प्रमाणे मी आज विघ्नरूपी जन्म घेतला पण माझे दर्शन घेण्याआधी भक्त तुझं दर्शन केले माझं नाव घेण्याआधी भक्त तुझं नाव केले कारण विठ्ठलाला जन्म देणारा तू माझा भक्त रूपी पिताच आहेस आता जसा विठेवर उभा आहे त्याच स्थितीत पाषाण रूपात याच पंढरीत पुढे अठ्ठावीस युगे माझ्या सर्व भक्तांना